नमस्कार मंडळी, आज शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी बनवणार आहे. इथे मी वाटण काढून घेतलं आहे. याच्यात कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता तेलामध्ये हे सगळं परतून घेतलं थोडा वेळ. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे. कुठल्याही आमटीमध्ये कधीच थंड पाणी टाकू नका, नाहीतर तरी येत नाही. आता इथे जे बेसिक मसाले ते घातलं आहे, म्हणजे लाल तिखट वगैरे आणि कलरसाठी थोडीशी काश्मीरी चिली पावडर घातलेली आहे. हळद, मीठ वगैरे सगळं घातल्यानंतर शेवग्याची शेंग घालून थोडंसं मी शिजवून घेतलं आहे. आता हे परतून झाकून ठेवलं आहे, म्हणजे पटकन ती शिजते. डायरेक्ट इथेच आपण पाणी ॲड केलं ना तर मग शिजण्यासाठी वेळ लागतो. आता बघा शेंग बरीच म्हणजे 90% शिजलेली आहे. आता याच्यात गरम पाणी घालायचं आणि एकूण 5 मिनिट थोडंसं उकळू द्यायचं, म्हणजे ते तरी जे आहे ना ती येते. तर बघा किती छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं बारीक वाटलेलं कूट मी टाकते. थोडंसंच राहिलं आहे बघा, हे आतापुरतं इनफ आहे. एकदम बारीक वाटलेलं असतं ना, त्यामुळे थोडंसं टाकलं तरी होऊन जातं, अदरवाईज खूप मग घट्ट होते आमटी. तर किती छान दिसतंय बघा कलर. आणि आजच्या जेवणामध्ये असंच होतं, चपाती, आमटी आणि भात असं जेवण होतं आजचं. तुम्ही शेवग्याची शेंग कशा पद्धतीने बनवता नक्की सांगा कमेंट करून. नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर असा निवांत वेळ भेटला तुमच्यासोबत गप्पा मारायला. धावपळ होती आपली कीर्तनाची, मग रोज तिकडे जायचं वगैरे, त्यामुळे घाई व्हायची. तर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या राहिल्या होत्या, म्हटलं आज निवांत बसून गप्पा मारूया. तर रिसेंटलीच मी गावी गेले होते. तुम्हाला सांगितलं ना की शेताचं जरा काम होतं, तर मी गेले होते आणि माझ्यासोबत माझी नणंद आली होती. तर आजचा टॉपिकच असणार आहे नणंद आणि भावजई, बायकांचा अगदी आवडता विषय. तर आम्ही जेव्हा दोघी गेलो ना, तेव्हा इथून निघाल्यापासून ते परत येईपर्यंत जो कोणी आम्हाला पाहिल ना, त्यांना असं व्हायचं की अरे तुम्ही दोघी बहिणी का? नाही, आम्ही नणंद भावजई. काय म्हणजे एकदम त्यांना असं आश्चर्य वाटायचं. आणि या सगळ्या रिॲक्शन्स मी पाहिल्यानंतर मला असं वाटलं की आपण स्त्रियांनीच हे नातं किती बदनाम करून ठेवलं आहे आणि म्हणजे हे नणंद भावजईचं नातं आहे ते किती कटू करून ठेवलं आहे की त्या जर एकत्र दिसतील तर लोकांना आश्चर्य वाटेल. आता काय झालं ते तुम्हाला सांगते. इथून आम्हाला गावी जायचं होतं, तर पुण्यामध्ये माझी नणंद राहते म्हणून त्यामुळे ती तिथून येणार होती. तर मी इथून बसले गाडीला आणि तिथे मग स्वारगेटला उतरून वगैरे तिथून आम्ही गाडी चेंज करून पुढे गेलो. तर पुढची जी गाडी पकडायची होती ना आम्हाला, ती पोहोचली नव्हती. मी लवकरच गेले आणि तिला यायला थोडंसं लेट झालं होतं. तर मी म्हटलं मी थांबते ना स्वारगेट स्टँडवरती, तिथे मी वाट बघत थांबते. आणि मी पोहोचले स्वारगेट बस स्टँडवरती, तर तिकडेच आमच्या गावची जी ST आहे ना ती लागली होती आणि तो कंडक्टर ड्रायव्हर वगैरे होते ना, ते हाक मारत होते की चला कोणाला बसायचं आहे बसा गाडीमध्ये, गाडी निघणार आहे. तर मला असं झालं की अरे ही तर आली नाही अजून आणि मग कसं काय आता आपण बसलं तर गाडी तर सुटेल ना. तर मी त्यांना विचारलं इथेच लागतात का या बस, मग ही गेल्यानंतर पुढची बस किती वाजता आहे वगैरे असं तसं. तर त्यामुळे तुम्हाला कुठे जायचं? म्हटलं नाही मला ह्याच गाडीत जायचं आहे, पण माझ्यासोबत अजून एक जण माझी मैत्रीण येणार आहे, तर ती अजून आलेली नाही, त्यामुळे मग ही गाडी जाईल तर ह्याच्यानंतर किती वाजता गाडी आहे? तर ते म्हणे नाही बसा ना मग याच गाडीमध्ये, कुठे आहे तुमची मैत्रीण, कधी येणार आहे काय? तर म्हटलं ती ऑन the way आहे, तिला यायला तरी तासभर पाऊण तास तरी लागेल. तर तिला मी फोन केला आहे तर ती येणार, पण तोपर्यंत तर तुमचा टाईम होईल ना. तर ते नाही म्हणे, ते ती आल्यानंतर जाऊया, असं काही नाही, म्हणजे अजून वेळ आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मग मी सीट वगैरे पकडली आणि नंतर थोड्या वेळाने 10-15 मिनिटच झाले असतील, म्हणजे 10 वाजता मी पोहोचले, 10:15 झाले असतील. तर ते परत आले ड्रायव्हर माझ्याकडे, म्हटले कुठे चाललाय तुम्ही, काय कुठलं गाव वगैरे, ते मी थोडंसं सांगितलं. तर म्हणे अच्छा तुम्ही आणि तुमची मैत्रीण चाललाय. तर मग मी त्यांना सांगितले की नाही, माझी मैत्रीण नाही, माझी नणंद आहे. तर ते म्हणे हो का, तुमची नणंद आहे? म्हटलं हो. तर आम्ही दोघी चाललो जरा आमच्या गावी, असंच म्हणजे काम आहे म्हणून वगैरे. तर ते म्हणे हो का, हां चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, कुठे आले विचारा वगैरे. मग परत त्यांनी आणखी असं 10 मिनिट करून परत 10-10 मिनिटाला द्यायची, कुठे आले विचारा कुठे. आणि त्या बसचा जो टायमिंग होता ना तो 10:15चा होता आणि मला माहिती नव्हतं. आणि हे म्हटले एक तासभर थांबायला तयार आहे, म्हणजे मला वाटलं की हा टायमिंग लेटचाच असणार आहे. पण त्यांनी अक्षरशः फक्त आमच्यासाठी म्हणजे बस थांबवून ठेवली. आणि नंतर मग पुन्हा ते 10 मिनिटांनी यायचे, विचारा कुठपर्यंत आले काय आहे ते. आणि नंतर मग फायनली तिला कसं तरी म्हणजे ती आली त्या बसमध्ये आणि तिने पण येऊन पाहिलं की अरे बापरे, पूर्ण भरलेली बस आहे आणि ते सगळे लोक इतका वेळ वेट करतायत. म्हणजे 15 मिनिट तर ठीक आहे, ते त्यांना गाडीचा टायमिंगच 10:15चा होता, पण त्यानंतर पाऊण तास म्हणजे 11 वाजेपर्यंत जवळपास ती बस थांबून राहिली होती फक्त आमच्यासाठी. आणि मी त्यांना म्हणायचे काका तुम्हाला उशीर झाला असेल तर तुम्ही जा, तरी ते म्हणायचे नाही नाही, मग तुम्हाला आता परत बस भेटते की नाही, जागा भेटते की नाही, आणि तुम्ही दोघीच चाललाय तर मलाच टेन्शन येते की तुम्ही नीट व्यवस्थित पोहोचाल की नाही. म्हणजे इतकं आपुलकीने ते काका म्हणत होते ना की असं वाटत होतं बाबा ह्यांनाच टेन्शन आहे की आम्ही वेळेवर किंवा व्यवस्थित घरी जावं, गावी पोहोचावं ह्याचं. मग ते थांबले तितका वेळ, ती आली. आणि नंतर मग पुढे गेल्यानंतर एका बस स्टँडवरती असं स्टॉप घेत जातात ना गाड्या, तसं एका ठिकाणी थांबली होती. साधारण 3-3:30 वाजले असतील रात्रीचे. तर आम्ही वॉशरूमसाठी वगैरे खाली उतरलो होतो. तर तेव्हा त्या काकांनी, म्हणजे ते कंडक्टर काका आणि ड्रायव्हर काका आहेत ना, त्यांनी चहा वगैरे आम्हाला बोलवलं की चहा पण घ्या वगैरे, थंडी होती ना तेव्हा भरपूर. तर आम्ही दोघी गेलो, मस्त चहा केलं, त्यांना thank you वगैरे म्हटलं. मी तिला पण सांगितलं बघ ह्यांनी आपल्यासाठी ह्यांनी इतका वेळ वेट केलं होतं, म्हणजे असं तसं. तर ती पण thank you वगैरे म्हणाली आणि चहा वगैरे घेतला. तर चहा घेताना ते आम्हाला सांगत होते की तुम्ही ननंद भाऊजाई आहात? म्हटलं हो. म्हणजे मला म्हणतात म्हणजे तुमचे मिस्टर ह्यांचे भाऊ आहेत? म्हटलं हो. मग परत तिला म्हणजे तुमचा भाऊ ह्यांचा नवरा आहे? ती म्हणे हो. आणि म्हणजे आम्हाला पण हसायला येत होतं, कारण की त्यांना इतकं आश्चर्य वाटत होतं, म्हणजे ते एवढं असं बोलत होते ना की आम्हाला पण हसायला येत होतं की ह्यांना खरंच किती आश्चर्य वाटतं. तर ते म्हणे की ननंद भाऊजाईचं इतकं प्रेम, इतका जिव्हाळा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय. मग हे ऐकून आम्ही दोघी एकमेकींकडे पाहायला लागलो की म्हणजे आता काय बोलायचं ना, असं होतं ना ऑकवर्ड सारखे, आता काय म्हणजे एकदमच समोरचा माणूस जर आपली स्तुती करत असेल तर आपण काय रिॲक्ट व्हायचं.
मग ते आम्हाला म्हणाले की मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात जिथे कुठे ननंद भावजई बघितल्यात ना, तर त्यांच्यामध्ये नेहमी असं पाहिलं आहे, असं म्हणजे क्रॉस म्हणजे भांडणं पाहिली आहेत. आणि तुमचं हे असं म्हणजे किती छान रिलेशन आहे ना, हे मी पहिल्यांदाच बघतोय की एखादी ननंद भावजई इतकं म्हणजे प्रेमाने राहतात आहे किंवा म्हणजे एक जिव्हाळ्याने राहतात आहे. तर मग आम्ही म्हटलं जमाना बदलला आहे आता, पहिलं जे तसं काही राहिलं नाही आहे असं वगैरे आम्ही म्हटलं. तर नाही म्हणे, नाही जमाना बदलला आहे असं नाही, आमच्या घरात उदाहरणं आहेत, म्हणजे आता ते काही म्हणजे खूप जुने आहेत असं नाही, आत्ताची पिढी आमच्या घरातली आम्ही बघतो ते पण लोकं असेच आहेत आणि तुम्ही अशा कशा, मला तर वाटतच नाही, तुम्ही खोटंच बोलताय, खोटंच बोलताय. म्हटलं नाही काका नाही, आम्ही ननंद भावजई असं वगैरे सगळं. तर ते तो प्रसंग झाला. म्हणजे त्यांनी आम्हाला अक्षरशः तिकडे पण गेल्यानंतर गावी 4:15ला पोहोचलो होतो आम्ही. दुसरी गाडी आमची जी होती ना ती 5:15ला होती. तर ते त्यांची नाईट शिफ्ट होती आणि त्यांना घरी जायचं होतं, तरी पण ते काका आमच्यासोबत थांबले तिथे. बस स्टँडमध्ये अजूनही लोकं होते, पण तरी ते म्हटले की तुम्ही दोघी इथे थांबण्यापेक्षा मी पण थांबतो जरा वेळ. मग त्यांनी आम्हाला दुसऱ्या बसमध्ये बसून दिलं, जी आमच्या गावी जाणार होती तिथून, म्हणजे थोड्या अंतरावर होती ती. तर म्हणजे इतकं हे असं वाटलं ना मला की खरंच आपण इतकं बदनाम करून ठेवलं आहे हे नातं स्त्रियांनी, की जर ते चांगलं कुठं दिसेल ना तर प्रश्न उभे राहतात की अरे हे असं कसं काय. आणि आता मी माझे एक्सपिरियन्स सांगते की असं नाही की आमचं सगळं असं गुडी गुडी पहिल्यापासून आहे किंवा आम्ही खूपच दोघी पण समजूतदार आहोत, असं अजिबात नाही. लग्न जेव्हा माझं झालं होतं ना तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स होतात, तसे आमच्याही घरामध्ये झाले खूप सारे मिसअंडरस्टँडिंग वगैरे सगळं झालं. पण ते किती असतं माहिती आहे, जास्तीत जास्त 3-4 वर्ष असतं. म्हणजे कुठला पण नवीन लग्न झालं ना कुठल्याही घरात 2-4 वर्ष हे सगळी नाटकं होतात, पण त्यानंतर मग सगळं सुरळीत होतं. पण काही घरांमध्ये ना मग ते स्ट्रेच होत जातात, ते करायला नको. म्हणजे एक मॅच्युरिटी लेवल पण आपली वाढते ना, त्याप्रमाणे आपण त्या त्या नात्याला समजून घ्यायला हवं. आणि तसं आम्ही नंतर केलं. आम्ही ॲज अ मैत्रिणी म्हटलं, आम्ही दोघींनी विचार केला की हे ननंद भावजईचं नातं आपल्याला आपल्याच्याने काही म्हणजे पेलणारच नाही, आपण मैत्रिणी म्हणून राहूया. मी पण तिला नावाने बोलते, ती पण मला म्हणजे अरेतुरे करूनच बोलते. आणि असा बॉन्ड आमचा तयार झाला नंतर नंतर. त्यामुळे असं नाही की पहिल्यापासून असंच आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं, हे सगळं मी सांगितलं त्याचं कारण असं नाही की मी खूप मोठेपणा सांगते, आमचं खूप रिलेशन छान आहे ननंद भावजेचं, हे नाही सांगत आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जरी तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या ननंद भावजेमध्ये काही क्लॅशेस जरी झाले असतील आधी, तरी ते let go करायला शिका. त्या गोष्टी तिथे सोडून दिल्या ना तर पुढचं आयुष्य आपलं खूप सुखी सुखी जातं, सुखात जातं. नाहीतर मग ते जुन्या गोष्टी आठवून, तेव्हा तिने तसं केलं होतं, तेव्हा ती मला अशी बोलली होती, ते सगळं आठवून आहे ना आपण आत्ताची लाईफ जी आपली आहे ना ती खराब करतो आणि पुढची फ्युचर पण खराब करतो. कारण त्या त्यावेळी त्या गोष्टी घडून गेलेल्या असतात. ती कटुता आपण मनात किती दिवस ठेवायची हे आपल्यावर आहे. जितक्या लवकर तुम्ही जुन्या गोष्टी सोडून द्याल, let go कराल, विसरून जाल, तितकं तुमचं आयुष्य सुखरूप होणार आहे.
बिलीव्ह मी, हे करून बघा एकदा. जरी तुमच्यात भांडणं झाली असेल तर एक फोन तुम्ही करा की बाबा कशी आहेस, काय आहे, तर त्या समोरच्या व्यक्तीला पण वाटेल की अरे बाबा हिने सगळं विसरून मला परत कॉल केला, बोलली, तर मग ती व्यक्ती पण आपल्याशी तो त्या रिस्पेक्टने बोलेल. तर नक्की ट्राय करा. आणि कारण बघा छोट्या छोट्या गोष्टी असतात, आता जर आपण त्या आठवायला गेलो ना तर असं वाटतं अरे क्षुल्लक कारणावरून आपण एवढी भांडणं केली किंवा इतका स्ट्रेस घेतला. आणि जेव्हा तुम्ही ते सगळं सोडून द्याल ना, खरंच तुम्हाला खूप फ्रेश आणि तुम्हाला टेन्शन फ्री, स्ट्रेस फ्री वाटेल. तर हे सगळं करून बघा. तुम्हाला या ननंद भावजईच्या नात्याबद्दल काय वाटतं, तुमची ननंद किंवा तुमची भावजई कशी आहे, तुमचं बॉन्डिंग कसं आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.